नमस्कार मंडळी, आजची रेसिपी आहे फणसाच्या बियाची भाजी. याला आठळ्यासुद्धा म्हणतात. तर ह्या भाजीमध्ये मी सुकट घालणार आहे, सुकी सुकट घालून मस्त खूप छान लागते. तर ही भाजी मी कशी केली त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आता हे ज्या फणसाच्या बिया ज्या आपण फणस खातो ना तेव्हा ते त्याच्या ज्या बिया असतात ते स्वच्छ धुवून ठेवून द्यायच्या, म्हणजे सुकल्या जातात त्या. सुकून झाल्यानंतर हे अशा याची भाजी केली जाते किंवा आम्ही आमटीमध्ये सुद्धा घालतो किंवा गोडी डाळ करतो ना त्याच्यामध्ये पण अशा ह्या बिया फोडून जरी टाकलं ना खूप छान लागतात. तर ह्या बियांची भाजीसुद्धा सुंदर लागते. तर तुमच्याकडे जर बिया भरपूर प्रमाणात असेल तर तुम्ही काय करायचं आहे, फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. चांगले 3-4 महिने चांगले टिकले जातात. जेव्हा पाहिजे तुम्ही अशा फोडून त्या भाजी त्याची बनवायची किंवा तुम्हाला आमटीमध्ये घालायचं तर आमटीमध्ये घालू शकता. खूप सुंदर अशी ही भाजी होते याची. आता ही बघा मी असे दगडाने आपल्याला जरा ठेचून घ्यायचे, पूर्ण असं ठेचायचे नाही, पूर्ण कुस्करा करायचा नाही, ठेचायचे म्हणजे बरोबर ते साली सुटल्या जातात त्या. आणि असे मी सगळ्या ह्या आठळ्या साफ करून घेतलेल्या आहेत. तर आता ह्या बिया सगळ्या मी साफ करून घेतलेल्या आहे. आता याला धुवूनसुद्धा घ्यायचं आहे. तर 1-2 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मग आपण त्या साईडला ठेवायचे आहे. तर या मी पहिल्या एकदा पाण्याने धुवून घेते. तर हे बघा पाणी किती घाण झालेलं आहे, तर हे फेकून द्यायचं पाणी. आणि दुसऱ्यांदा अजून एकदा आपल्याला धुवून घ्यायचं आहे. 2 वेळा पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतले आणि हे तिसऱ्यांदा पाणी घालून ह्या बिया साईडला ठेवून द्यायच्या आहेत. आता मी सुकटसुद्धा साफ करून घेतलेली आहे. तर ह्याला कर्दीसुद्धा म्हणतात. ही जाड कर्दी ना घालून आठळ्याची भाजी खूप छान लागते, मस्त लागते, सुकटसुद्धा सुंदर लागते. पण ही कर्दी घालून पण भाजी करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर ही सुद्धा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची. तर ही पण मी 2-3 पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घेते आणि मग आपण याच्यामध्ये पाणी घालून हे सुद्धा आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. तर बघा हे स्वच्छ चांगले धुवून घेतलेले आहेत मी. आता ह्याला सुद्धा पाणी घालून मी साईडला ठेवून देते. आता मी गॅसवर कढईसुद्धा गरम करायला आधीच ठेवलेली आहे मी. तर कढई चांगली गरम झालेली आहे, त्याच्यात मी तेल घालून घेते. तर 3-4 चमचे मी तेल घातलेले आहे. तेल घालून झाल्यानंतर आपल्याला कांदा घालायचा. कांदा मी भरपूर घातलेला आहे, म्हणजे 3 कांदे तरी मी असे बारीक चिरून घेतलेले आहेत. तर कांदा आपल्याला आता परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की आपण याच्यामध्ये घालायचं आहे आलं आणि लसूण. तर तुम्ही आलं लसूणची पेस्टसुद्धा घालू शकता, पण मी असं खलबत्त्यावर दोन्ही ठेचून घेतले जाडसर, खूप छान टेस्ट लागते. तर या पद्धतीत मी केलेली आहे. आता हे कांदा जरा व्यवस्थित ना जरा परतून झाला की आपण याच्यामध्ये टोमॅटो घालायचा. टोमॅटो मी पूर्ण अख्खा मोठा टोमॅटो घेतला होता, तो असा बारीक चिरून घ्यायचा आहे. आणि मग याचे टोमॅटो जरा जास्त घातला तरी काही हरकत नाही आहे. टोमॅटो व्यवस्थित परतून झाला की आपण याच्यात थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर पण थोडीशी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आता झालेलं आहे परतून. आता आपण याच्यात काही मसाले घालायचे. तर पहिली हळद घालायची, हळद जरा मिक्स करून घ्यायची. मिक्स करून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घातलेली मी, तीसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. मस्त अशी परतून झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये 1-1.5 चमचा मालवणी मसाला घालायचा आहे आणि अर्धा चमचाभर मी तिखट, लाल तिखट घातलेलं आहे. आता हा मसाला एकत्र सगळा मिक्स झालेला आहे. आता आपण याच्यात घालायचे आहे फणसाच्या बिया, ज्या आपण भिजत ठेवल्या होत्या पाण्यामध्ये ते. तर त्या बियाचं पाणी टाकून द्यायचं आहे, फक्त बिया घालायच्या आहेत.
आता ह्या बिया सगळ्या घालून घेतल्या तर व्यवस्थित एकदा आपल्याला परतून घ्यायच्या आहे. हे बघा, तर ह्या पद्धतीत आपल्याला व्यवस्थित परतून घेऊन झाल्यानंतर आपण ह्याच्यात घालायची जी बाजूला आपण सुकट ठेवली होती पाण्यामध्ये घालून तीसुद्धा आपण ह्याच्यात घालून घ्यायची. त्याच्या आधी पहिले बिया हे व्यवस्थित आपल्याला 1 मिनटं परतून घ्यायचे. तर बिया आता परतून झालेले आहे. आता आपण ह्याच्यात ही भिजवलेली कर्दी घालून घ्यायची. तर कर्दी आता घालून घेतली तीसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये या बियांमध्ये परतून घ्यायची आहे. तर आता हे सगळं मी परतून घेतलेलं आहे. बघा, मस्त असा मसाला वगैरे सगळा व्यवस्थित लागला गेला आहे. आता आपण याच्यात घालायचं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सोलं घालायची कोकम, कारण कर्दी घातलेली आहे मी त्याच्यामध्ये. आता हे सगळं व्यवस्थित एकदा आपल्याला परतून घ्यायचं आहे परत. आणि आपण याच्यामध्ये आता पाणी घालायचं आहे. तर पाणी मी एका साईडला गरम करायला ठेवलं होतं, तर मी ते गरम पाणी घालणार आहे. त्याच्यामुळे ही फणसाची भाजी लवकर होते. तुम्ही थंड पाणी पण घालू शकता, पण गरम पाणी घातल्यामुळे भाजी लवकर शिजली जाते. तर पाणी घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला झाकण लावून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर आधी ही भाजी 10 मिनटं शिजवून घ्यायची झाकण लावून. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यात थोडंसं वाटण घालावं लागणार आहे, त्याच्यामुळे ती भाजी परत आपण अजून शिजवायची आहे. तर 10 मिनटानंतर ही भाजी बघूया, पाणीसुद्धा बऱ्यापैकी सुकलेलं आहे. आता आपण याच्यात घालायचं आहे खोबऱ्याचं वाटण. तर मी खोबऱ्याचं वाटण जास्त 2-3 चमचे होतं ते मी घातलेलं आहे. तर वाटण माझ्याकडे रेडी होतं, म्हणजे काल मी करून ठेवलं होतं, तर थोडंसं त्याचं वाटण उरलं तर मी फ्रीझरमध्ये ठेवलं होतं, तेच वाटण मी घातलेलं आहे. तर ह्या वाटणामध्ये काय काय होतं, तर कांदा आणि खोबरं हे मी भाजून घेतलेलं होतं आणि हे वाटण करून मी ठेवून दिलं होतं. तर आता हे घातलेलं आहे, कारण अजून फणसाच्या बिया थोड्या शिजायला बाकी आहे, तर थोडंसं मी अजून ह्याच्यात वाटीभर पाणी घाला. तर एवढं मी जे घेतलेलं आहे वाटीभर पाणी ते पूर्ण मी ह्याच्यात घालणार आहे. आणि हे बघा, या पद्धतीत मी हे पाणी घातलेलं आहे. आणि ही भाजी जर अशी जरी पातळ तरी झाली ना तरी खूप छान लागते, सुकी पण छान लागते. आता ह्याच्यात पाणी घालून घेतलं, मीठ वगैरे बघायचं, कमी असेल तर आपण घालायचं आहे. झाकण लावून परत 10 मिनटं अजून शिजवून घ्यायचे. तरी 10 मिनटामध्ये भाजी शिजवून घेतली, झाकण काढलं आणि आता या भाजीमध्ये थोडंसं पाव चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. एकदा भाजी ढवळून घ्यायची आणि रेडी आहे भाजी. फक्त जरा एक गरम मसाला घातल्यामुळे जरा 1 मिनटं ही भाजी गॅसवर ठेवायची, थोडंसं ओलं खोबरं घालायचं आहे वरून, थोडंसं घालायचं आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि तयार आहे झटपट अशी
सुकट घालून फणसाच्या बियाची भाजी
व आठळ्याची भाजी, म्हणजे सुकट घालून आठळ्याची भाजी केलेली आहे. खूप छान रेसिपी आहे, नक्की करून पहा. आणि फणसाच्या बिया असेल तर नक्की फ्रीजमध्ये ठेवा. कधीतरी आपल्याला खायची जर इच्छा झाली फणसाच्या बियाची भाजी तर नक्की करा, किंवा डाळीमध्ये घाला, आमटीमध्ये घाला, खूप छान लागते. आणि मस्तपैकी अशी कधीतरी आठवड्यातून एकदा ही भाजी खायला पण बरी लागते. तरी रेसिपी कशी झाली मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास Malavni Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.